हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? होपसो तुम्ही खूप सगळे चांगले असाल. असेच आनंदी सुखी आणि समाधानी राहीच आमच्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सव्वा सात. आता हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे. याच्या आधी माझा एक चॅनल होता, पण काही घरातल्या कारणांमुळे मला त्याच्यावर व्हिडिओ पोस्ट करणं शक्य होत नव्हतं, म्हणून मी हा दुसरा चॅनल ओपन केलेला आहे. तर बघूया, आता आज संध्याकाळची वेळ आहे, सव्वा सात झालेले आहेत, छान पाऊस पडला आहे. आणि आता मस्त मी तुम्हाला माझ्या आजच्या पहिल्या व्हिडिओची म्हणजेच आमच्या घराची होम टूर काय आहे, आमचं घर कसं ठेवलं आहे. आमचं घर असंच एक जुना वाड्याच्या पद्धतीचं आहे, तर कसं ठेवलं आहे आणि कसं आम्ही सगळं ठेव अरेंज केलेलं आहे हे तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, हे पुढचं अंगण आहे आणि हे अंगण आम्ही सकाळ संध्याकाळ धुतो. हे माझं असं दुकान आहे, घरातच आमचं दुकान आहे. आणि ह्याच्यावर तुम्हाला धूर दिसतोय खाली, हे संध्याकाळी रानशिनी गौऱ्या ज्या मिळतात ना, सेंद्रिय गौऱ्या, त्या मी जाळत असते. कारण काय होतं, आता पावसाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर डास मच्छर माशा येतात, त्याच्यामुळे कापूर टाकून ह्या गौऱ्या चार पाच थोड्या जाळायच्या. याच्यामध्ये थोडासा कडुलिंबाचा पाला टाकायचा, जेणेकरून तो धूर होतो आणि डास मच्छर येत नाहीत. हा बाहेरचा प्रिमायसेस आहे. आणि इकडे जर मी तुम्हाला दाखवते, हे इकडे आमचं मोकळं अंगण आहे. आता एकदा दिवसा जर मी व्हिडिओ घेतला तर तुम्हाला हे सगळं दाखवीन. ही बांबूची झाड आहेत. आणि आता आपण माझं घर कसं आहे ते बघूया. चला, हे बघा, आता आपण घेऊयात घराची माझ्या टूर कसं आहे ते. हा माझा लहान मुलगा आणि हे पुढचा हा वरंडा आहे छोटासा. चला या, welcome, तुमचं सगळ्यांचं आमच्या घरामध्ये खूप खूप स्वागत. या, ही आमची बेडरूम. हे बघा, हा बेड आहे. याचं सगळं मी थोडं थोडं छान, आमचं घर म्हणजे जुनं वाड्याच्या स्टाईलचं घर आहे, ते आम्ही कसं ठेवलंय ते बघा. आणि नॉन मॉड्युलर आहे सगळं kitchen वगैरे. आता पहिल्यांदा आपण जाऊया kitchen, चला. आता हे kitchen, आता हे जे kitchen आहे ना, हा माझा ओटा आहे. हे बघा, ह्या अशा मांडण्या ठेवल्यात. हे ॲक्वागार्ड ओटा, ह्या सगळ्या रोजच्या लागणाऱ्या मसाल्याच्या बरण्या, कशात तमालपत्र, कशात मोहरी, उडदाची डाळ, तीळ, आमसूल, खडा मसाला, हे सगळं ठेवलेलं आहे. ही छोटीशी रॅक, हे मिक्सर, इकडे ही छोटी रॅक आहे. आणि तुम्ही म्हणाल डबे वगैरे, तर हे बघा, ह्या मांडण्या मी अशा आमच्या घरात वाड्याच्या फळ्या होत्या, तर त्या फळ्या सगळ्या एकसारख्या होत्या, त्याच्या ह्या मांडण्या मी करून घेतल्या आणि हे सगळं असं ऑर्गनाईज केलेलं आहे. हे बघा, परत एकदा दाखवते. या सगळ्या जुन्या फळ्या होत्या, त्याला कलर देऊन स्वच्छ धुवून त्या दणगट फळ्यांच्या मी मांडणी तयार केली. हे बघा, हे इकडे वॉशरूमचा एरिया आहे, बाथरूम आहे फक्त.
कुकिंग टॉप म्हणजेच ओटा. हे बघा, हे असं काही kitchen असं मी ठेवलेलं आहे. ही कांद्या बटाट्याची रॅक. आता जाऊया मधल्या खोलीकडे. आता पहिल्यांदा मी तुम्हाला आमचं देवघर दाखवते. हा स्वामी समर्थांचा फोटो, कारण मी स्वतः स्वामींची खूप भक्त आहे, सेवेकरी आहे. हा आमचा देव्हारा. हे बघा, ही खिडकी अशी बाहेर उघडते मधल्या खोलीत. हे मी लोणचं घातले वर्षाचं. हे कपाट, या कपाटामध्ये मुलांचे टिफिन वगैरे जे घासलेले असतात ते सुकत टाकते, म्हणजे सुकवून पालथे घालून ठेवते. हा डायनिंग टेबल. हे जे माझं हे क्रोकरीचं कपाट, यात सगळी काचेची भांडी ठेवलेली आहेत. हे बघा, हा देवारा, हे फ्रीज. हे बघा. आणि आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तेव्हा तिकडून आम्ही आणली स्वामी समर्थांची मूर्ती. याची रोज पूजा होते. हे देवाच्या साहित्याचं ड्रावर. या दोन खुर्च्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि आता गुरुपौर्णिमा येईल एकवीस तारखेला, त्याच्यामुळं इथलं जे सामान आहे ते थोडं सरकवलं आहे, कारण इथे मी पोथी वाचायला गुरुजी येतात आमच्याकडे, त्याच्यामुळे इथलं सामान मी थोडंसं सरकवून ठेवलं आहे. हे बघा, मी परत एकदा दाखवते. हे बघा, ही झाली आमची देवाची खोली, म्हणजे डायनिंग रूम थोडक्यात, कारण आमचं वाड्यासारखं घर आहे, त्याच्यामुळे स्पेसिफिकली अशा खोल्या आम्ही हे केलेल्या नाही आहेत. हे बघा, आणि इथे ही खिडकी, इथून सगळं छान दिसतं बाहेरचं. सकाळी इथे उभं राहिलं की खूप छान वेळ जातो. हे बघा. आता जाऊया बेडरूमकडे. इथे पण एक खिडकी आहे. हे बघ, शोकेस. हा माझा मोठा मुलगा आणि हा छोटा मुलगा. दोन मुलं आहेत, एक आहे आठवीला आणि एक आहे पाचवीला, फिफ्थ स्टँडर्ड आणि एट स्टँडर्ड. हा बेड, हे बघा, हा छोटा बेड. हे एक बेडरूम आहे आणि एक दुसरं आहे जे दुकानाच्या पुढं येतं मागच्या साईडला. हा सोफा. हे वारली पेंटिंग तर मी दारावर केलं होतं, तिथे मुलांनी फळा लावला खेळण्यासाठी. हा दुसरा बेड. हे दुकान. हे मुलांचं कपाट. आता मध्यंतरी छोटं पडत होतं कपाट, म्हणून मी सगळं कपाट दोघां मिळून वापरता येईल असं मोठं कपाट घेतलं. हे मुलांचं कपाट आहे. आणि इथं आतमध्ये हा बा स्वामी समर्थांचा फोटो आणि हा सगळ्यात जुना दत्त महाराजांचा फोटो. हे बघा, हे आम्ही फिरायला गेलो ते फोटो. आणि मुलं दोन छोटी होती माझी तेव्हा काढलेले फोटो आहे. आणि इकडे आलात तुम्ही की इकडे सगळे कपडे वाळत घालायला मी जागा करून घेतली. असं कौलारू घर आहे. हा मसाल्यांचा माझा बिझनेस आहे, त्याच्यामुळे हे सगळे डबे पावसामुळे आम्ही वरती ठेवलेत, कारण बाहेर साधाळून जातात मसाले, त्याच्यामुळे.
आणि हे बघा, हे कपाट इथे सगळ्यांची. आणि ह्या सगळ्या ज्या काठ्या आहेत ना, ह्या धुण्यासाठी मी बांधून घेतल्यात, कारण बाहेर कपडे वाळत घालता येत नाही त्याच्यामुळं. आणि हे माझं कपाट कपड्यांचं असं काही आहे. इथे सगळं धुणे कपडे मी वाळत घालतो, हा स्टँड. आणि हे वरती जे आहे हे काठ्या लावून घेतल्या तारेनी वरच्या बीमपासून खालपर्यंत. हे आहे धुण्याची खोली, म्हणजे ही ॲक्च्युली आतली स्टोर रूम आहे. इथे सगळी कपाट आहेत आणि इकडे तुम्ही बघितलं तर इकडे आमचं वॉशरूम एरिया आहे. हे बघ, असं काही माझं घर आहे. हे बघ, अशा पद्धतीने आमचं जुन्या पद्धतीचं घर आहे वाड्यासारखं, ते मी माझ्या पद्धतीने स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी माझं घर कसं ठेवलं हे मी तुम्हाला दाखवलं. तर तुम्हाला माझा आजचा पहिला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye.